india is an agricultural country with almost 55 to 65 percent of population depending on agriculture directly or indirectly but as whereas well when we deep into the numbers we can realize that with respect to maharashtra around 3000 farmers suicide have been taken place in 2024 so which is almost eight farmers suicide per day so it was doubled before 2014 सो इट लाईक टू कॉन्ग्रुलेट सेंट्रल गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्मेंट फॉर टेकिंग एफर्ट्स इन द लास्ट टेन इयर्स टू इम्प्रूव्ह फार्मर्स प्रोडक्टिव्हिटी लाईव्हिहूड बट स्टील देर इज लॉट टू बी डन एज डॉक्टर मनोज सर सेड गोइंग आयड सिन्स मॉर्निंग ऑलमोस्ट फोर फार्मर्स माय टाइप डाईट फार्मर्स सुसाईड द ओन्ली रिजन बी लोन वाढतात सर उत्पादन भेटत नाही शेतीमध्ये अनिश्चित आहे त्यामध्ये नाईनटीन सेवंटी वेन फार्मर सिलिंग ऍक्ट केम आपल्या जा ज्या जागा होत्या ज्या बागायतदार शेती होते अठरा एकरवर आल्या सिन्स दॅन ऑलमोस्ट फिफ्टी सिक्स्टी इयर्स टू थ्री जनरेशन्स हॅव पास्ट दर जनरेशनमध्ये दोन दोन जण जरी म्हटलं तरी अठरा एकरचा शेतकरी हा आज पाच एकरच्या अल्पभूधारक शेतकरी झालेला आहे तो तीन चार एकरवर आलेला आहे अँड वेन वी टॉक अबाउट जी डी पी पर कॅपिटल इन्कम इंडिया पर कॅपिटल इन्कम इज हॅज ट्वेंटी थाउजंड रुपीज वेर एज महाराष्ट्र बिंग ए डेव्हलप स्टेट इट इज ट्वेंटी फाईव्ह थाउजंड रुपीज पण इन टर्म्स ऑफ फार्मस इफ वी डिस्कस इट इज हार्डली इलेवन थाउजंड रुपीज म्हणजे दिवसाला चारशे रुपये सुद्धा एका शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी येत नाही कॅरिंग द लिगसी ऑफ माय लेट ग्रँड फादर श्री शंकररावजी खुल्हे साहेब वी हॅव ऑलवेज बिलीव्ह दॅट संजीवनी ग्रुप दॅट थिंकिंग लोकली अँड ॲक्टिंग ग्लोबली सर आम्ही हे सगळं चालू केलं कारखाना चालू केला दूध संघ चालू केला बिकॉज द सोल्युशन फॉर दिस इज अलाइड इंडस्ट्रीजर अँड अलाइड इंडस्ट्रीज पण दूध व्यवसाय असेल पोल्ट्री व्यवसाय असेल याला मर्यादा होती फिशरीज ऑल्सो वी आर स्टार्टेड लाँग बॅक बट ड्यू टू गव्हर्नमेंट पॉलिसीज काही प्रमाणात हे सगळं बंद झालं आय एम व्हेरी थँकफुल टू आवर विजनरी प्राईम मिनिस्टर श्री नरेंद्रजी मोदी अँड ऑफकोर्स आवर स्टेट सी एम देवेंद्रजी फडणवीस सर की त्यांच्यामुळे पुन्हा एकदा आत्मनिर्भर भारत खाली आपण हे सगळं चालू केलं आम्ही ती संस्था चालू केली एन डी टी व्हीने आम्हाला पंचवीस लाख रुपये त्या ठिकाणी सबसिडी दिली परंतु आज जर महाराष्ट्राचं सर आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन लाखाच्या वर शेततळे आहे आपल्या रेकॉर्डप्रमाणे आमच्या तालुक्यात देखील पंधराशे दोन हजार शेततळे आहे आम्ही काहीच केलं नाही एका ट्रायल म्हणून शंभर शेततळ्यांवर साहेब आम्ही त्या ठिकाणी मत्स्य बीज दिले आमच्या वतीने संस्थेच्या वतीने फीड दिलं आणि टेक्निकल गायडन्स दिलं यू विल बी सरप्राईज इन अ इयर्स टाईम आम्ही हार्डली ट्वेंटी पर्सेंट हार्वेस्ट केलेले आता काही महिन्यांमध्ये जवळपास दोन ते तीन लाख रुपये शेतकऱ्यांना ला त्याच्यातून नफा झालेला आहे सो इमॅजिन इफ वन लॅक फार्म पॉइंट जे आहे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये दोन लाख आहे एक लाख फार्मर्सनी जरी केलं तर दॅट वूड बी अराऊंड टू थाउजंड करोड्स ऑफ प्रॉफिट्स आय एम टॉकिंग अबाउट अक्रॉस महाराष्ट्र फक्त आपल्याला त्यांना मत्स्यबीज आणि फीड द्यायचं आहे आणि टेक्निकल गायडन्स द्यायचं आहे थ्रू आर ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट एवढंच नव्हे तर दॅट विल बी अराउंड फाईव्ह थाउजंड करोड रेव्हेन्यू इन अ सिंगल स्टेट ऑफ महाराष्ट्र आज जर आपण बघितलं तर जवळपास किसान क्रेडिट कार्डवर सुद्धा पाच लाखापर्यंत आपली त्या मर्यादा गेलेली आहे परंतु शेतीसाठीच ती उपलब्ध होती जर शेतकऱ्यांसाठी ते पैसे फिशरीजसाठी स्वतंत्र मिळाले तर निश्चितपणाने त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होऊ शकतो महाराष्ट्राच्या देशाच्या जी डी पीला महाराष्ट्राचा कॉन्ट्रीब्यूशन इज अराउंड थर्टीन टू फोर्टीन पर्सेंट ॲग्रिकल्चर कॉन्ट्रीब्यूशन इज अराउंड एट पर्सेंट वेर एज फिशरीजचं कॉन्ट्रीब्यूशन इज हार्डली वन पर्सेंट सो महाराष्ट्र बिईंग द लिडिंग स्टेट्स इन मोस्ट ऑफ द पार्ट्स इट इज लॅकिंग बिहाइंड इन फिशरीज आणि सरप्राईजिंगली इन लास्ट फ्यू इयर्स आपलं फिशरीजचं प्रोडक्शन हे कमी कमी होत चाललेलं आहे सो वेन वी हॅड प्लॅन की वी शूड हाऊ कॅन बी फार्मर्स एम्पावर सो वन मय वॉज थ्रू दिस फिश पॉइंट फार्म पॉइंट विच आर ऑलरेडी एक्झिस्टिंग आपल्याला फक्त तिथं फीड आणि सीड द्यायचं आहे टेक्निकल गायडन्स द्यायचं आहे दॅट वी आर ऑलरेडी डुईंग नेक्स्ट पार्ट वॉज फिश पॉइंट सो पाच गुंट्यामध्ये साहेब आम्ही दीड मीटरचं खोली करून एक आठ दहा लाख लिटर पाणी आम्हाला लागतं एनी कॅश फ्रॉम इफ यू कन्सिडर फ्रॉम फार्मर्स परस्पेक्टिव्ह उसाच्या क्षेत्र जरी बघितलं शुगर कॅन इट गिव्स यू हायएस्ट फार्मर महाराष्ट्राचा ट्वेंटी सेवन टू थर्टी टन्स पर एकर दॅट अराउंड टू अबाउट नाईंटी थाउजंड रुपीज पर इयर आणि हायेस्ट म्हटलं तर त्याला साडेचार लाख मिळतं प्रॉफिट फक्त चाळीस ते पन्नास हजार साठ हजार रुपये एकरी वेरज इट रिक्वायर्स इट इज वॉटर ग्रजलिंग प्लांट इट रिक्वायर्स दीड कोटी लिटर एकरी लागतं पाच गुंट्यामध्ये आम्ही तिथं दीड मीटर खोली करून दहा लाख लिटर पाणी लागतं वर्षाभरामध्ये वी कॅन टेक टू फिश क्रॉप्स इन अ इयर विच अमाऊंट्स टू अबाउट नाईन लॅक रुपीज इन रेव्हन्यू सो इवन इफ वी कन्सिडर आर तालुका व्हॅर वी आर स्टार्टेड थाऊजंड टू ट्वेल्व्ह हंड्रेड फिश पॉईंट्स इज अंडर कन्स्ट्रक्शन इट वील जनरेट रेव्हन्यू ऑफ नाईन्टी करोड इमॅजिन वॉट हंड्रेड तालुक्याज कॅन डू दॅट वील बी मोर दॅन नाईन थाउजंड करोड्स ऑफ रेव्हन्यू अँड प्रॉफिट्स अमाऊंटिंग टू मोर दॅन थ्री फोर थाऊजंड रुपीज सो दिस इज द सिनेरियो सर दॅट इज व्हॅर वी आर होपिंग युअर अंडर युअर डायनेमिक तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला या ठिकाणी जो कॅपेक्स लागतो साधारण तीन लाख रुपये त्याला खर्च येतो तो गोदकाम करायला त्याचं कागद टाकायला इट इज अ बायोफ्लॉक टेक्नॉलॉजी नॉट अ ट्रेडिशनल फार्मिंग सिस्टीम त्याच्यामध्ये आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न भेटू शकतो फिश आम आणायला आम्हाला कोलकात्याला जावं लागलं तिथं आम्हाला साडेतीन कोटी फिश सीट्सचं आम्ही कॉन्ट्रॅक्ट केलं ते विमानाने पुणे एअरपोर्टला येणार आहे तिथून शेतकऱ्यांपर्यंत येणार आहे इट इल माय रिक्वेस्ट की आपल्या नेतृत्वाखाली जर हॅचेरीज याला इथं प्रमोशन मिळालं तर निश्चितपणाने शेतकऱ्यांचं जीवनमान आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचे जे स्वप्न आहे डबलिंग ऑफ फार्मर इन्कम एका एकरापेक्षा पाच गुंठ्यामध्ये कमी रिसोर्सेसमध्ये कमी मॅन पॉवरमध्ये नॅचरल क्लॅमिटी जरी आल्या तरी शाश्वत उत्पन्न आपल्याकडं होऊ शकतं आपल्याकडं पोर्ट आहे इथून एक्सपोर्ट पण मोठ्या प्रमाणात होऊ शकतं निश्चितपणाने दॅट इज द वे आय आय थिंक की फार्मर्सचं डबलिंग ऑफ फार्मर्स इनकम सुसाईड थांबवायचे असतील तर विशेषतः मराठवाड्यामध्ये जिथं सर्वाधिक आपले फार्म पॉईंट्स आहेत एवढंच या निमित्ताने फार काही वेळ घेत नाही साहेबांनाही फ्लाईट पकडायची आहे साहेबांकडून हीच अपेक्षा व्यक्त करतो की आपल्या नेतृत्वाखाली साहेब महाराष्ट्र हा देशातील सर्वात एक नंबरच्या क्रमांकाचा राज्य बनवला त्याच्यासाठी आम्ही सर्वजण आपल्या सोबत या प्रवासामध्ये आहे आपण सांगाल ती पूर्व दिशा आम्हाला मान्य राहील आणि तुमच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांची आत्महत्या थांबतील तू फिशरीज आणि त्यांचं इन्कम देखील डबल होईल हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय सरकार